मूर्तिजापूरमध्ये जुन्या पोलीस वसाहतीत आग लागलेली आहे. अकोल्याच्या मूर्तिजापूरमधल्या जुनी वस्ती इथल्या असलेल्या कच्ची लाईन जुनी पोलीस वसाहतीला अचानक भीषण आग लागली आहे, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी जयेश जगड यांच्याकडून घेऊया. जयेश, काय अपडेट्स आहेत तिथले?
Akola जिल्ह्यातील Murtizapur येथे एक जुनी वस्ती आहे, यात जुना पोलीस वसाहत आहे, परिसर आहे. यात आज दुपारी 12च्या दरम्यान अचानक मोठी आग लागली आणि या आगीमुळे घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र या घरांमध्ये कोणीही राहत नव्हतं, त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. आणि नेमकी ही आग कशी लागली याचा तपास आता Murtizapur पोलीस करत आहे. मात्र या आगीमुळे घरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
जयेश, त्या संपूर्ण परिसरात किती घरं होती? तुम्ही म्हणताय तिथे कोणी राहत नव्हतं, मात्र घरं किती होती, किती घरांचं नुकसान झालंय, आग आटोक्यात आली आहे का?
आग विझवण्याचं काम सध्या अजूनही युद्ध पातळीवर सुरू आहे. मोठ्या प्रमाणात धूर निघत आहे या परिसरातून, या आगीतून. आणि जवळपास 12 ते 15 पोलीस क्वार्टर्स आहेत हे, आणि जिथे ही आग लागलेली आहे.
नक्कीच जयेश, अत्यंत महत्त्वाची घडामोड. आता आग विझवण्याचे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे. ज्या ठिकाणी तुम्ही म्हणताय की हे पोलीस क्वार्टर्स आहेत, 12 ते 15 क्वार्टर्स आहेत ज्यांना आग लागलेली आहे, आजूबाजूला नेमकं काय, त्याला लागूनच इतर काही आस्थापनं, दुकानं किंवा कुणाची काही घरं आहेत का, काय नेमकं?
सुदैवानं ही आग जी आहे ती जास्त प्रमाणात फैलली नाही, पण जेवढी जी आग फैलली त्यामुळे ते धूर मोठ्या प्रमाणात निघालं आणि वेळेवरच जो एंड पॉइंट होता तिथूनच आगीवर नियंत्रण करण्याचं काम सुरू झालं. त्यामुळे जी आग जी आहे ही बाहेर कुठे फैलली नाही, पसरली नाही आहे आणि आगीवर आता नियंत्रण करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
नक्कीच जयेश, अत्यंत महत्त्वाची ही घडामोड आहे. अपडेट्स या संदर्भातील आग पूर्ण विझवण्यात कधीपर्यंत यश येत आहे याबाबतचे घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.